महाराष्ट्राचे ज्येष्ठ समाजसुधारक आणि आम्हा सर्वांचं एक अत्यंत आदराचं स्थान असणारे आदराचं व्यक्तिमत्व आदरणीय बाबा आढाव साहेब हे गेले काही दिवसांपासून क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले व आदरणीय सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकावर पुणे येथील या ठिकाणी आज गेले 2 दिवसापासून आज जे उपोषण करतायत, हे देशाच्या महाराष्ट्राच्या लोकशाहीची ही लढाई आहे. आणि गेल्या 95 वर्षाहून अधिक काळ जे काही देशातलं संपूर्ण कामकाज जे काही आदरणीय बाबा आढाव साहेबांनी पाहिलेले, अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत, अनेक सत्तांतरं त्यांनी पाहिलेली आहेत आणि त्यातलं त्यांचं जे काही भावना आहेत त्यांनी आज व्यक्त केलेल्या आहेत. आणि आज अशा एका ज्येष्ठ व्यक्तिमत्वाने सुद्धा भावना व्यक्त केल्या आहे की सध्याची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे याच्यात पारदर्शकता नाही, याच्यात कुठेतरी लोकशाहीला कमकुवत केलं जात आहे आणि एका वेगळ्या दिशेने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या निवडणुकीला आज नेलं जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी EVM बाबतीत शंका ही महाराष्ट्राची जनता व्यक्त करत आहे, महाराष्ट्राचे कार्यकर्ते आणि जे काही उमेदवार आहेत ते व्यक्त करत आहेत. जिंकलेल्या उमेदवारांना सुद्धा अजून विश्वास बसत नाही की आम्ही एवढ्या मताधिक्याने कसं निवडून आलेलो आहोत म्हणून. कुठे तुम्हाला आनंद उत्सव दिसत नाही. पराभूत झालेल्या उमेदवारांनी अनेक वर्ष त्या त्या विधानसभा मतदारसंघात लोकांच्या विकासाची कामं केलेली आहेत, लोकांच्या सुखदुःखात ते सहभागी झालेले आहेत आणि एवढं वेळ देऊन एवढी मेहनत करून जर त्यांना एवढ्या प्रचंड मताधिक्याने निवडून पराभवाला सामोरे जात असेल तर निश्चितपणे कुठंतरी काहीतरी गडबड आहे. हार जीत ही निवडणुकीमध्ये होत असते, कोण काही मतांनी निवडून येतं, कोण काही मतांनी पराभूत होतं, त्याचंही उमेदवार आणि मतदारसंघ हा आत्मपरीक्षण करत असतो. पण ज्या पद्धतीने फरक हा दिसतोय, काही ठिकाणी जिथं जेवढं मतदान काही केंद्रांवर त्याच्यापेक्षा जास्त मतमोजणी झालेली आहे, अशी काही उदाहरणं आपल्याला कानावर ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात सोशल मीडियावर. या सगळ्या गोष्टींचं कुठेतरी एक गांभीर्याने दखल ही समाजव्यवस्थेने घेतली पाहिजे. अशासाठी या ठिकाणी आज मोठी चळवळ कदाचित महाराष्ट्रात उभी राहील. मला एवढंच म्हणायचं आहे की पारदर्शक लोकशाहीची निवडणूक करायची असेल तर बॅलेट पेपरवर ही निवडणूक येणाऱ्या काळामध्ये लोकसभा विधानसभेची झाली पाहिजे, तरच महाराष्ट्रात देशामध्ये ही लोकशाही टिकेल.
पण ज्या पद्धतीने निकाल विरोधात गेल्यानंतर विरोधी पक्षाकडनं सातत्याने तुमच्याकडनं EVMचा मुद्दा हा उचलला जातो. लोकसभेत तर फार मोठा विजय तुमचा झाला होता, त्यावेळी मात्र हा विषय उचलण्यात आला नाहीये.
नाही, मी ह्याचा एक पॅटर्न आहे.
पण सत्ताधाऱ्यांकडनं हा एक मुद्दा उपस्थित झाला की तुम्ही पक्ष संघटनेवरती कधी विचार करणार आहात का, किंवा उमेदवार देताना जी काही बंडखोरी झाली त्या संदर्भात काही चिंतन होणार आहे का? काल ज्या पद्धतीने नागपूरच्या एका उमेदवारांनी जो मुद्दा उपस्थित केला नाना पटोलेंच्या बाबतीतला, त्या मुद्द्यांवरती काही चिंतन होणार आहे का पक्ष संघटनेमध्ये?
नाही, मुळात पहिलं म्हणजे हा एक पॅटर्न आहे आणि या पॅटर्न बाबतीत मी उघडपणे बोलतो की जेव्हा हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका झाल्या, आज सत्ताधारी पक्षाचं मुख्य टार्गेट आहे काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा, आणि जी ही विचारधारा संपूर्ण गेल्या देशात प्रत्येक राज्यात ही रुजलेली विचारधारा आहे, स्वातंत्र्य लढ्यापासून असणारी ही देशातली विचारधारा आहे. त्या विचारधारेला टार्गेट करण्याचं काम हे सत्ताधारी पक्ष करत आहे. हरियाणा राज्य हे भाजपनी घेतलं, जम्मू आणि काश्मीर राज्य हे दुसऱ्या पक्षाला दिलं. आता दिलं म्हणजे तिथे लोकशाही प्रक्रियेतनं निवडणुका झाल्या असतील, तिथं कदाचित हस्तक्षेप EVMच्या माध्यमातून जम्मू काश्मीरमध्ये झाला नसेल. तसंच महाराष्ट्राच्या निवडणुकीत, महाराष्ट्र हे मोठं राज्य आहे, देशाची आर्थिक राजधानी ही महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्राचं देशाच्या जडणघडणीमध्ये सगळ्या प्रगतीमध्ये किती प्रचंड मोठं योगदान आहे सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये हस्तक्षेप कदाचित झाला असेल, पण झारखंड या ठिकाणी लोकशाही पद्धतीने त्या ठिकाणी सोडून दिलं. म्हणून हा एक पॅटर्न आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा जनतेने एक राग व्यक्त केलेला होता देशातल्या सरकारच्या विरोधात, त्याची आपल्या लोकांना चांगली माहिती आहे. आणि 6 महिन्यात मग आमचा हाच प्रश्न आहे ना की जी जनता 6 महिन्यापूर्वी आज महायुतीच्या सरकारवर, भाजपवर राग व्यक्त करते, 48 पैकी 31 जागा ह्या महाविकास आघाडीचे खासदार निवडून येतात, त्याच महाराष्ट्रामध्ये केवळ 6 महिन्याच्या कालावधीत असं नेमकं काय आश्चर्यचकित करणारा चमत्कार घडलेला आहे की महाराष्ट्रातली सगळी जनता या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विरोधात जाते आणि महायुतीच्या उमेदवारांना या ठिकाणी निवडून देतात. आणि म्हणून याच्यात काही गडबड आहे. आणि म्हणून आम्ही एवढंच म्हणतोय की बॅलेट पेपरवर निवडणुकीची प्रक्रिया पुढील काळात झाली पाहिजे. अनेक गोष्टी आज सोशल मीडियावर पत्रकार सुद्धा ॲक्टिव्ह आहेत, लोकमत सारख्या एका प्रतिष्ठित पेपरनी सुद्धा मध्यंतरी मतं झाली किती आणि मतमोजणी झाली किती ह्याच्या बाबतीत सुद्धा जी विसंगती ती प्रकर्षपणे मांडून दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यातनं पारदर्शकता आली पाहिजे.
काल राज ठाकरेंनी पण हाच मुद्दा उपस्थित केला, EVMच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केला. मात्र ते बोलत असताना त्यांचं म्हणणं की मी मविआसोबत नसणार आहे, मी माझी स्वतंत्र लढाई लढणार, कारण 2019 मध्ये त्यांनी पुढाकार घेतला होता, त्यावेळी तुम्ही म्हणजे काँग्रेसने कुठंतरी त्यांना साथ दिली नाही, त्यावेळी त्यांना एकटं पाडण्यात आलं होतं.
नाही, आता राज ठाकरे साहेब हे त्यांच्या पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आहेत. मी त्यांनी काही वक्तव्य केलं त्याची पुरेपूर मला माहिती नाही, माहिती नसल्यामुळे मी त्याच्यावर काही कमेंट करणार नाही. परंतु मला एवढंच माहिती आहे की आता देशात एक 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 करून आज पक्ष संपवण्याचा कट हा सत्ताधारी पक्षाकडनं होतोय. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेची लढाई हे राजकीय पक्ष लढत असतील, महाराष्ट्राच्या विकासाबाबतीत महाराष्ट्राला कमकुवत केलं जाते जाणीवपूर्वक एका विशिष्ट राज्याला वर आणण्याकरता. आणि हे सुद्धा महायुतीचं जे काही कट आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला दिसतंय, पण आज दिसतंय पण त्या दुर्दैवाने अशी परिस्थिती उद्भवली की आता काही फार म्हणजे लोकांमधनं चळवळ झाल्याशिवाय त्याला काही आपण करू शकणार नाही. आणि म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे की ह्याच्यात जे जे सत्ता विरोधी पक्षाचे पक्ष आहेत ह्याच्यात लोकशाही टिकवायची असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि लोकांची एक मोठी चळवळ उभी केली पाहिजे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.